नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. पारंपरिकता आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीचे दर्शन घडवत मारुतीआबा तुपे यांच्या नवरात्र उत्सवाने नवा आदर्श निर्माण केला असल्याचे मत आमदार चेतन तुपे पाटील यांनी ससाणे नगर येथे बोलताना व्यक्त केले. धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठान आयोजित तेहतीसाव्या नवरात्र उत्सवाला मोठ्या थाटात जल्लोषात प्रारंभ झाला. देवीच्या प्रतिष्ठापनेची मिरवणूक ससाणेनगर रेल्वे गेट पासून ते हडपसर गावापर्यंत मोठ्या पारंपरिक पद्धतीनं दिमाखात संपन्न झाली. या मिरवणुकीमध्ये सहा ढोल ताशा पथक, विविध देखावे ट्रॅक्टर ट्रॉलीवर भव्य स्वरूपात सादर केले गेले. धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठान संचलित अनाथाश्रमातील बालकांनी या मिरवणुकीत जिवंत देखावा सादर केला होता. गोंधळी देवींच्या रूपामध्ये मुली, ढोल ताशा पथकांचे सुरेल वादन या सर्व गोष्टींमुळे या मिरवणुकीने सर्वांचं लक्ष वेधून घेतले. कोट्यावधी रुपयांची वैभवशाली विकास कामे प्रभाग सोळामध्ये पूर्णत्वास नेली. देवादिकांचा आशीर्वाद, जनसामान्यांच्या शुभेच्छा पाठीशी असल्याने येणाऱ्या मनपा निवडणुकीत विजयाची बाजी मारणार असा विश्वास आपला माणूस नगरसेवक मारुती आबा तुपे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. याप्रसंगी साधना बँकेचे उपाध्यक्ष विकास तुपे, भाजपा नेते संदीप दळवी, गणेश घुले, काँग्रेस नेते दिलीप शंकर तुपे, पल्लवीताई सुरसे, प्रशांत सुरसे, स्वीकृत नगरसेवक अविनाश काळे, बंडू सोनवणे यांच्यासह विविध मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मिरवणुकीमध्ये हजेरी लावली. मिरवणूक यशस्वी होण्यासाठी युवा नेते ओंकार तुपे, उद्योगपती राहुल तुपे, रवींद्र तुपे, गोरख तुपे आणि धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. यंदा कर्नाटक येथील गोकर्ण मुरुडेश्वर मंदिराची प्रतिकृती तब्बल एक्कावन्न फूट उंचीची उभारण्यात आलेली आहे. त्या जोडीला आकर्षक लाइटिंग असल्याने देवी भक्तांकरिता धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानचा हा नवरात्र उत्सव विशेष आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला आहे.
आपल्या हिंदू संस्कृतीचं जतन करण्याचा प्रयत्न होतोय आणि ही आपल्या सर्वांसाठी अतिशय समाधानाची बाब आहे. आपण बघत असाल, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना दिसेल सुद्धा की पारंपरिक वाद्याच्या मंगल गजरामध्ये ही शोभायात्रा निघालेली आहे आणि याच्यामध्ये कुठेही आपल्याला गडबड, गोंधळ किंवा आवाजाचा कर्कशपणा दिसत नाहीये. एक मंगलवाद्याचा ठेका आहे. कार्यकर्ते लयबद्ध पद्धतीने त्याच्यावरती काम करत आहेत. सर्वकडे ढोल लेझिमचा निनाद घुमत आहे आणि त्याच्यावरती सर्वांनी ठेका धरलेला आहे. त्यामुळं आईचं आगमन हे कशा पद्धतीने व्हावं हे आज मारुती आबांनी आपल्या सर्वांना आदर्श असा घालून दिलेला आहे. मी सर्वांना आव्हान करेन आपल्या चॅनलच्या माध्यमातून की आपल्या सणाचं पावित्र्य राखण्याचा प्रयत्न आपणच केला पाहिजे. मारुती आबांनी जसं मंगलवाद्य वाजवलेले आहेत, कारण शेवट ही मंगलवाद्य आहेत, मंगलवाद्य ही देवांना घेऊन येतात आणि आसुरी शक्तीचा पाडाव करतात. त्यामुळे याच पद्धतीचं अनुकरण करावं. सात प्रकारचे रथ या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. त्याच्यामध्ये विविध देखावे केलेले आहेत आणि हे सगळे देवीच्या विविध अवताराच्या संदर्भातले देखावे आहेत. त्याचप्रमाणे आपल्या मागं नरसिंहवादाचा सुद्धा देखावा दिसतोय. हा दैवी शक्तींचा आसुरी शक्तींवर विजय अशाच पद्धतीचा आहे.
धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठान आयोजित नवरात्र उत्सव तेहतीसाव्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना यावर्षी आम्ही कर्नाटकमधील मुरुडेश्वर मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी आमच्या मंडळाने उभे केलेली आहे. एकावन्न फूट उंचीची अशी ही प्रतिकृती आहे आणि आज सुरुवातीला आम्ही या ठिकाणी सालाबादाप्रमाणे नवरात्र उत्सवाचे पहिल्या दिवशी मिरवणुकीचं आयोजन करतो आणि ते आयोजन या ठिकाणी ससाने नगर पासून हडपसर गावापर्यंत त्याचं आयोजन असतं. आज हे मिरवणूक सुरू करत असताना आम्हाला आनंद होत आहे की या ठिकाणी पुण्यातील नामांकित जे मानाचे दोन गणपती असतात त्या त्याच्यासमोर जे दोन ढोलताशा पथक वाजत असतात ते दोन्ही पथक या ठिकाणी या मिरवणुकीमध्ये सामील आहे. ते दोन्ही पथक सामील होत असताना हडपसर मधील स्थानिक चार पथक या ठिकाणी या मिरवणुकीमध्ये उपस्थित आहेत. एकंदर सहा ढोल ताशा पथक आहे आणि सात ट्रॉल्या आहेत. त्या सात ट्रॉल्यामध्ये विशेषतः आमच्या धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानची जे अनाथ आश्रम आहे त्यांचं एक नाट्यरूप एक या ठिकाणी रथ आहे. दुसरा जो रथ आहे आमच्या योगा ग्रुपचा एक चांगला त्यांनी सजावट केलेली आहे, गाणी देवीची तो एक रथ आहे. या ठिकाणी आम्ही नऊ वेगवेगळ्या देव्यांचं अवतरण केलेलं आहे. नऊ देव्यांचं या ठिकाणी सजावट आहे. तीन ट्रॅक्टरमध्ये तीन रथामध्ये नऊ देव्या आहेत. आणि एक प्रामुख्याने दुसरं जे आकर्षण आहे पुण्यामध्ये जे शिवरुद्र ढोल ताशा पथक आहे त्यांची एक आकर्षक अशी आपली कोल्हापूरची जी हे आहे कुलस्वामिनी त्या तिचं एक अवतरण असं एक जिवंत देखावा एका आपण रथामध्ये केलेला आहे. असे एकंदरीत आणि एक देवीच्या पुढे जो आहे की देवीच्या समोर ते नरसिंह अवतार हे एक चांगला आपण या ठिकाणी डेकोरेशन केलेलं आहे. सालाबादाप्रमाणे या हडपसर पंचक्रोशी लोकांचं माझ्यावर जे प्रेम असतं ते प्रेम व्यक्त करत असताना सर्व लोक या ठिकाणी या मिरवणुकीमध्ये सामील होत असतात. सामील होत असताना आपण बी आपल्या जे महाराष्ट्राची संस्कृती जोपासून या ठिकाणी नवरात्र उत्सव साजरा करत असतो. हा नवरात्र उत्सव साजरा करत असताना नऊ दिवस आम्ही ज्या ठिकाणी आम्ही मुरुडेश्वरांची जी प्रतिमा उभी केलेली आहे त्या ठिकाणी नऊ दिवस वेगवेगळे कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्यामध्ये डान्स स्पर्धा असतील, त्या ठिकाणी लहान मुलांचे खेळ असतील, महिलांचे वेगवेगळे कार्यक्रम असतील, दांडिया असेल, मॅजिक शो आहे. मॅजिक शो करत असताना सर्व ह्याच्यातील लहान मुलांसाठी एक आकर्षक असा तो एक मॅजिक शो आहे. डान्स स्पर्धेमध्ये लहान गट, मोठा गट आणि त्या ठिकाणी नाटक सुद्धा आम्ही ठेवलेलं आहे, बोंडल्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि शेवटच्या दिवशी एक तारखेला आम्ही महाप्रसाद, म्हणजे संपूर्ण गावाला आम्ही आव्हान करत असतो की देवीचा महाप्रसाद घेण्यासाठी तुम्ही येत जा आणि जवळजवळ दहा हजार लोक त्या ठिकाणी महाप्रसाद घ्यायला येत असतात. असे धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही सालाबादाप्रमाणे याही नवरात्र उत्सव साजरा करत आहोत. नवरात्र उत्सवाच्या सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो. गेले पाच वर्षामध्ये नागरिकांनी जो मला आशीर्वाद दिला आणि त्या आशीर्वादामुळे मी या प्रभागामध्ये जवळजवळ साठ कोटीची कामं करत असताना जवळ सतरा प्रकल्प या ठिकाणी मी केलेले आहेत. म्हणजे त्यामध्ये ई लर्निंग स्कूल असेल, सेमी इंग्लिश स्कूल असेल, दवाखाना असेल, अग्निशामक केंद्र असेल, भव्य असं वारकरी भवन असेल, दोन उद्यान आहे, दोन क्रीडांगण आहे, दोन बा, बा, बगीचा आहेत, त्यामध्ये दोन स्मारकं आम्ही केलेली आहेत. तुम्ही जर पाहिलं असेल तर मगराई या ठिकाणी भारत मातेचं चांगलं स्मारक आम्ही त्या ठिकाणी भव्य उभं केलेलं आहे. दुसरं गाडी तळावर आपण जर पाहिलं असेल शिकलकर समाज आहे, त्यामध्ये आम्ही शहीद भगतसिंगांचं स्मारक केलेलं आहे. म्हणजे सर्वांना एकत्र घेऊन आपण जर मातंग वस्तीमध्ये गेलेलं असेल तर अण्णाभाऊ साठेंचं भवन त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. म्हणजे समाजामध्ये जेवढे सर्व आहेत तर सर्वांना एकत्रित करून या पाच वर्षामध्ये चांगलं काम करण्याची संधी मला नागरिकांनी दिली, असाच आशीर्वाद आगामी काळामध्ये त्यांनी माझ्यावर ठेवावा अशी विनंती करतो. जय माताजी.